चिंचोली गुरव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी सविता विनोद गोडगे यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यांना मी पुढील वाटचालीसाठी आपल्या चिंचोली गुरवच्या सर्व ग्रामस्थांच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि सविताताईंकडनं पुढच्या काळात खूप काही कामांच्या अपेक्षा आहेत आणि त्या या गावाच्या विकासासाठी चांगल्या पद्धतीने काम करतील अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे आणि त्यांना या कामांसाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. यापूर्वीही आमच्या उपसरपंच बर्डेताई यांनी सुद्धा खूप चांगलं काम त्यांच्या कालावधीमध्ये केलेलं होतं. अजून बरेच काही कामं चिंचोलीमध्ये बाकी आहेत आणि खूप काम येत आहेत. त्यात स्मशानभूमी असेल, पिण्याच्या पाण्याचा असेल किंवा आपले जी माझी वसुंधरामध्ये आपण हरित चिंचोली गुरव उपक्रम राबवत आहोत, त्याच्यानंतर आपल्या स्मशानभूमीला सुद्धा आता नवीन एक शेड येत आहे. तर असे खूप काही विकासाचे कामं बाकी आहेत, पूर्ण करायचे आहेत. तर आमचे सरपंच विलास अण्णा सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आणि सविताताई आणि त्यांची सगळी टीम चांगल्या पद्धतीने काम करतील, त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.